नमस्कार, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पहलगामवरून पडलेली ठिणगी हिचं रूपांतर आज भारत पाकिस्तान युद्धामध्ये होत आहे. या युद्धाचं कारण काय आणि हे युद्ध कुठपर्यंत जाणार याचं विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत आहे प्राध्यापक डॉक्टर विनोदजी गायकवाड सर, जे राजकीय विश्लेषक आहेत, राज्यशास्त्राचे अभ्यासक आहेत, युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक आपल्यासोबत आहे. सर, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर, माझा पहिला प्रश्न गायकवाड सरांना असा आहे की पहलगामवरची जी ठिणगी पडली, दहशतवादी हल्ला भारतामध्ये झाला आणि त्याच्यामध्ये भारताने रिटॅलिएट करून पाकिस्तानमध्ये ऑपरेशन सिंदूर नामक मोहीम राबवली, त्यात 9 दहशतवादी स्थळे जी आहेत ती नष्ट करण्यात आली. त्यावर आपली पहिली प्रतिक्रिया काय?
पहलगाम दहशतवादी हल्ला झाल्यानंतर एक ठोस कारवाई पाकिस्तान विरोधात व्हावी ह्या समाजभावना होत्या. समाजभावनेला उत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर राबविण्यात आलं. आपण या ऑपरेशनला सिंदूरच नाव का दिलं याची जर थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर प्रामुख्याने आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की पहलगाम किंवा जम्मू काश्मीर हे पर्यटकांचं एक स्वर्ग आहे आणि तिथे आम्ही सहपरिवार फिरायला जातो. तिथे गेल्यानंतर एक भ्याड हल्ला होतो आहे आणि त्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून पुरुषांची हत्या केली जाते. आपण एकूण जिथे ज्या 26 लोक मृत्युमुखी पडले त्यांचा जर एक पुरुष आणि स्त्री अशी आकडेवारी जर तपासली तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की 26 पैकी बहुसंख्य हे पुरुष होते आणि म्हणूनच तिथे सिंदूर ऑपरेशन राबविण्याचं मोदी सरकारने ठरविलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हिंदू संस्कृतीमध्ये या सिंदूरला खूप महत्त्व आहे आणि म्हणूनच त्याला सिंदूर ऑपरेशन हे नाव देण्यात आलं.
सर, मला आणखी एक विचारायचं आहे की जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं आणि भारतीय परराष्ट्राचे जे सचिव आहेत विक्रम मिस्री यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर त्यावेळेस 2 अधिकारी उपस्थित होते, ते महिला अधिकारी होत्या. तर भारताला हा काय संदेश द्यायचा आहे जगाला की महिला अधिकाऱ्यांना तिथे समोर केलंय भारताने?
एक लक्षात घ्या, भारतामध्ये तत्कालीन संरक्षण मंत्री शरद पवारांनी लष्करमध्ये महिलांची भरती केली. तिथून एक समानतेचा संदेश, संवैधानिक समानतेचा संदेश दिला गेला आणि या महिलांनी त्या लष्करामध्ये प्रभावीपणे काम केलं. महत्त्वाची गोष्ट की भारताच्या संविधानाचा जो आधार आहे सर्वधर्म समभावाचा, तो जगाला दाखवून द्यायचा होता की आम्ही महिलांना सुद्धा लष्करामध्ये सामील करतो आणि आमच्या महिला कमांडर कर्नल पदापर्यंत पोहोचले आहेत. म्हणूनच त्या दोन्ही महिलांना पुढे करून ऑपरेशन सिंदूरची इत्थंभूत माहिती जगासमोर मांडण्याचा प्रयत्न झाला.
सर, मला एक आणखी गोष्ट विचारायची आहे की सध्या भारत पाकिस्तान ही युद्धाची परिस्थिती आहे.
पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. जवळपास 3 राज्यांमध्ये पाकिस्तानने ते शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यामध्ये राजस्थान, पंजाब आणि जम्मू काश्मीरचा भाग सामील आहे. तर मला हे विचारायचं आहे की भारताकडे आता हीच संधी आहे का POK मिळवण्याची?
अच्छा, पाकव्याप्त जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरचे दोन भाग आहे. आपण जर एक आढावा घेतला तर ब्रिटिश संसदेने जो भारत स्वातंत्र्याचा कायदा 1947मध्ये पारित केला, त्या कायद्यानुसार भारताची फाळणी झाली आणि त्या कायद्यामध्ये संस्थानांबाबत अशी तरतूद होती की संस्थानांनी भारतात जायचं की पाकिस्तानमध्ये जायचं हा निर्णय तिथल्या राजांनी घ्यायचा. आपल्याला एक लक्षात येईल की अनेक संस्थानांनी भारतात किंवा पाकिस्तानमध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतला, परंतु जम्मू काश्मीरचे राजा हरिसिंग यांना असं वाटत होतं की आपण भारतातही जाऊ नये आणि पाकिस्तानमध्ये जाऊ नये, आपण आपलं अस्तित्व स्वतंत्र ठेवूया. परंतु ते काश्मीर मिळवण्यासाठी पाकिस्तानने लष्करी कारवाई केली आणि लष्करी कारवाईच्या आधारावर जम्मू काश्मीर मिळवण्याचे प्रयत्न पाकिस्तानने स्वातंत्र्यानंतर अल्पकाळात सुरू केले. त्याचा परिणाम असा झाला की राजा हरिसिंगनी भारतात विलीन होण्याचा निर्णय घेतला. म्हणजे भारतात विलिनीकरण जे जम्मू काश्मीरचं झालं ते ब्रिटिश कायद्यानुसार झालेलं आहे. म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरही भारताचा अविभाज्य भाग आहे. तो आपल्याला मिळवायचा असेल तर कायदेशीर दृष्टिकोनातून तो आपलाच आहे, परंतु आज पाकिस्तानच्या कब्जामध्ये असल्यामुळे त्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्वतंत्र सरकार आहे. आपल्याला थोडासा आढावा घ्यावा लागतो कलम 370चा. तर कलम 370 अंतर्गत जेव्हा जम्मू काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा होता, त्याच प्रकारे स्वतंत्र राज्याचा दर्जा पाकव्याप्त काश्मीरला देण्यात आला. पाकव्याप्त काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिल्यामुळे तिथे पंतप्रधान आहेत, राष्ट्रपती सुद्धा आहेत. म्हणजे एक प्रशासकीय व्यवस्था जम्मू काश्मीरची निर्माण पाकिस्ताननं केली असली तरीही ते सर्व त्या सर्व सरकारवर नियंत्रण पाकिस्तानी लष्कराचं आहे, पाकिस्तानी सरकारचं आहे. मग आता एक काश्मीर आम्ही अर्धा मिळवला आहे, उर्वरित काश्मीर आम्हाला मिळवायचं आहे, तर भारत ही एक मोठी शक्ती आहे, लष्करी शक्ती आहे. मग या लष्करी शक्तीचा सरळ मुकाबला पाकिस्तान करू शकत नाही, म्हणून पाकिस्तान दहशतवादी कारवाया सुरू ठेवतो. सुरुवातीला 1960 नंतर 1965चं युद्ध असेल, 1971चं युद्ध असेल, त्यानंतर कारगिल युद्ध असेल, या सर्व युद्धाचा जर आपण आढावा घेतला तर या सर्व युद्धामध्ये युद्धकर्ता हा पाकिस्तान आहे. भारताची विचारसरणी, भारताचं एक परराष्ट्र धोरण असं आहे की आम्ही कोणत्याही देशावर स्वतः आक्रमण करणार नाही, परंतु स्वतःच्या संरक्षणासाठी आम्ही आक्रमण करू. आणि आपण ही जी सर्जिकल स्ट्राईक केली, ही सर्जिकल स्ट्राईक कशी आहे? दहशतवाद विरोधात आहे, हे युद्ध नाही.
आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याला आम्हाला पाठिंबा आहे. कारण एका बाजूला अमेरिका ठोस निर्णय घेऊन लादेनला पकडण्यासाठी सार्वभौम पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करू शकते, मग भारत का नाही करू शकत? म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारतालाच पाठिंबा मिळत आहे की दहशतवादाचं समूळ उच्चाटन करावं. त्याचाच भाग म्हणून ही एक लष्करी कारवाई झाली आहे आणि या लष्करी कारवाईमागे आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताला एक चांगल्या प्रकारे समर्थन मिळत आहे असं मी समजतो.
सर, पाकिस्तानची सध्या खूप फजिती होत आहे. एकीकडे आर्थिक बाब पाकिस्तान समोर आहे, जो अनेक देशांकडे सध्या कर्ज मागण्यासाठी जातोय आणि त्यातल्या त्यात भारताकडे आता ही सुवर्ण संधी आहे. आणि मला एक स्पेसिफिक असाच प्रश्न विचारायचा आहे की पाकिस्तानची पुन्हा फाळणी होऊ शकते का?
अच्छा, खूप चांगला प्रश्न आहे. पाकिस्तानची फाळणी पुन्हा होऊ शकते का, याचं उत्तर होय असं आहे. पाकिस्तान सध्या चार भागामध्ये आहे. बलुचिस्तान आहे, खैबर आहे, पंजाब आहे आणि सिंध प्रांत आहे. यापैकी खैबर आणि बलुचिस्तानला स्वतंत्र अस्तित्व हवं आहे. जसं 1971मध्ये बांगलादेशची निर्मिती झाली, त्यानंतर आता बलुचिस्तानलाही स्वतंत्र अस्तित्व पाहिजे म्हणून बलुचिस्तानमध्ये दहशतवादी कारवाया सुरू असतात. बलुचिस्तानचा जर आपण का बलुचिस्तान ही भूमिका का घेते आंतरराष्ट्रीय स्तरावर किंवा पाकिस्तान सरकार विरोधात, त्याचं कारण असं आहे की बलुचिस्तानचा न झालेला विकास होय. अनेक प्रश्न बलुचिस्तानमध्ये आहेत, म्हणून बलुचिस्ताननं स्वतःचं सैनिक तयार केलं आणि ते सैनिक अनेक कारवाया पाकिस्तान लष्कर विरोधात करीत असतात. आपण जर एक बघितलं तर बलुचिस्तानमध्ये जे सैनिक पाकिस्तानचं होतं, पहलगाम हल्ल्यानंतर त्या सैनिकांना भारत पाकिस्तान सीमेवर आणलं गेलं. तिथे पोकळी निर्माण झाली बलुचिस्तानमध्ये. तिथे पोकळी निर्माण झाल्याबरोबर बलुचिस्तानमध्ये लष्कर सक्रिय झालं. विशेष म्हणजे मला सांगावंसं वाटतं की जेव्हा आपण 9 ठिकाणांवर लष्करी कारवाई केली, ऑपरेशन सिंदूर, त्यावेळी अक्षरशः बलुचिस्तानमधील नागरिकांनी नाचले, डान्स केले, आनंद व्यक्त केला. दुसरा मुद्दा, दुसरा भाग आहे खैबर प्रदेशाचा, तर त्याच्या सीमा अफगाणिस्तानला लागून आहे आणि अफगाणिस्तानला सीमा लागून असल्यामुळे निश्चितच खैबर या प्रदेशामध्ये पाकिस्तानमधील तिथे अफगाणिस्तानमध्ये जे अल कायदा संघटना आहे किंवा तालिबानी संघटना आहे यांचं पूर्ण सहकार्य तिथे खैबरच्या दहशतवाद्यांना दिलं जाते आणि खैबरलाही पाकिस्तानमधून स्वतंत्र व्हायचं आहे, म्हणजे भविष्यामध्ये पाकिस्तानची फाळणी होऊ शकते.
युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक विजय यादव आहेत. मी त्यांना विनंती केली, त्यांनी पुढचा प्रश्न विचारावा.
ज्यावेळी सर 1971ला इंदिरा गांधींनी पाकिस्तानावर जेव्हा युद्ध पुकारलं, सरळ सरळ इंदिरा गांधीजींनी बांगलादेशला मदत केली, सैनिक मदत केली. त्या पद्धतीची सैनिकी मदत सध्या भारत सरकार बलुचिस्तानला करू शकतं का? असं केल्यामुळं काय होईल? जी 1971ची परिस्थिती झाली ती डबल उद्भवेल का?
पहा, 71ची परिस्थिती सध्या उद्भवणार नाही, कारण बांगलादेशची निर्मिती मुळात जी झाली स्वर्गीय इंदिरा गांधीजींनी किंवा तत्कालीन पंतप्रधानांनी केली, त्याचं कौतुक माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा केलं होतं. तर तेव्हाची बांगलादेशचं परिस्थिती जी होती ती आपल्या भारतावर आर्थिक आक्रमण होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. ते आर्थिक आक्रमण होतं आणि आज बलुचिस्तानचं आपल्यावर आर्थिक आक्रमण नाही. त्यामुळे बलुचिस्तानच्या प्रश्नामध्ये भारत सरकारने हस्तक्षेप करण्या इतकी परिस्थिती आज निर्माण झालेली नाही.
मान्य सर, परिस्थिती निर्माण नाही झाली, परंतु पाक ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये आता भारताला अस्थिर करण्याचा प्रयत्न करीन, भारतात गृहयुद्ध कसं छेडलं जाईल, अशा विविध कल्पना ह्या राबवत असतो आतंकवाद्याच्या माध्यमातून, त्यांच्या नेटवर्कच्या माध्यमातून. त्या पद्धतीचं नेटवर्क भारत सरकारने जर बलुचिस्तानला जर दिलं, जर केलं आणि सहकार्य केलं, आज बलुचिस्तान कमजोर आहे, परंतु तिची जी इच्छाशक्ती लढण्यासाठी, एक राष्ट्र, नवीन राष्ट्र घडवण्यासाठी ती जर बघितली कधी, तर भारत सरकारने जर बलुचिस्तानला मदत केली, जसं आतंकवाद्यांना खुल्यामध्ये मदत करतो, आज सगळ्या जगाने बघितलं, ज्यावेळेस आतंकवादी मारल्या गेले तरी त्यांच्या सैनिकांनी, त्यांच्या मोठमोठ्या कर्नल लेवलच्या सैनिकांनी त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली, त्यांना त्यांच्या पाकिस्तानच्या झेंड्यामध्ये त्यांना मानवंदना दिल्या गेली. अशा प्रकारचा भारत करू शकत नाही का बलुचिस्तानला मदत?
पाकिस्तानची विचारसरणी आणि भारताची विचारसरणी यामध्ये मोठा फरक आहे. शीतयुद्धादरम्यान, म्हणजे जेव्हा अमेरिका आणि रशियाचं शीतयुद्ध सुरू होतं, त्या दरम्यान पाकिस्तान, तुर्कस्तानसारखे देश अमेरिकेच्या गटात गेले आणि भारताने एक तटस्थतेची भूमिका, तिसरं जग निर्माण केलं होतं. आणि तिसऱ्या जगाची विचारसरणी अशी आहे की भारताचं एक त्यामधलं वाक्य असं आहे, तत्व असं आहे की भारत कोणत्याही देशाच्या अंतर्गत प्रश्नामध्ये हस्तक्षेप करणार नाही. त्यामुळे बलुचिस्तानला स्वातंत्र्य हवं असेल तर त्यांनी त्याच्या बळावर घ्यावं किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर सहकार्य मिळून घ्यावं. त्या प्रश्नामध्ये भारत स्वतःहून हस्तक्षेप करणार नाही, हे आमची एक परराष्ट्र विचारसरणी असल्याने बलुचिस्तानला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यामध्ये भारत मला सध्या तरी उतरेल असं वाटत नाही, असं दिसत नाही.
सर, साधारणतः काही वर्षा अगोदर अफगाणिस्तानचं सरकार पलटलं आणि त्या ठिकाणी तालिबानचं सरकार आलं. त्यावेळेस थोडासा भारत संभ्रमावस्थेत होता.
कारण त्यावेळेस पाकिस्तानने तालिबान्यांना मदत केली आणि एक तालिबानची एक हुकुमशाही, एक राजवट त्या ठिकाणी अफगाणिस्तानवर काबीज झाली. त्यावेळेस असं वाटत होतं की भविष्यात ज्यावेळेस भारत पाक युद्ध होईल त्यावेळेस तालिबानी त्यांना मदत करतील. त्यामुळं भारत त्यावेळेस थोडासा वैचारिक लेवलवर विचार करत होता की भविष्यात जर युद्ध झालं तर तालिबान त्यांना मदत करेल. तुम्हाला काय वाटतं की ह्या युद्धामध्ये तालिबान पाकिस्तानला मदत करेल का?
नाही. वैचारिक दृष्टिकोनातून आपण विचार केला तर तालिबानला पाकिस्तान सहकार्य करीत आलेलंच आहे, प्रश्नच नाही आहे. तालिबानचा जो विषय, अफगाणिस्तानचा जो विषय आहे ना, की अफगाणिस्तान पाकिस्तान यामध्ये जे दहशतवादी आहे त्याची झळ फक्त भारताला किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर इतर देशांना पोहोचतेच असं नाही, त्याची झळ पाकिस्तानला स्वतःलाही पोहोचते आहे. मात्र त्या विरोधात काही करण्याची ताकद पाकिस्तानमध्ये नाही. दुसरा असा मुद्दा आहे की तालिबानी या भारत पाकिस्तान युद्धामध्ये तालिबान जे दहशतवादी संघटन आहे मोठं, ते उतरेल का? तर मला असं वाटतं की सध्या तरी ते संघटन उतरण्याची हिंमत करणार नाही. कारण जेव्हा अफगाणिस्तानमध्ये 20 वर्ष नाटोचं सैनिक होतं त्या दरम्यान पूर्ण तालिबानी राजवटी आहेत दाबून ठेवण्याचं काम झालं. अमेरिकेच्या नेतृत्वात नाटो संघटनेच्या लष्कराने अफगाणिस्तान सोडल्याबरोबर तालिबानी राजवट तिथे सत्तेमध्ये आली आणि सत्ता प्रस्थापित केली. पण एकाच वेळी तालिबान आणि पाकिस्तान एकत्रित येऊन भारताविरोधात लढाई करेल असं सध्या तरी परिस्थिती नाही. कारण तालिबानला हे चांगलं माहीत आहे की कालचा भारत नाही आहे हा, तर भारत हा 21व्या शतकातला भारत आहे, आधुनिक भारत आहे, लष्करी दृष्टिकोनातून एक मोठं सामर्थ्य भारताकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये एक बाहेरून पाठिंबा म्हणून तालिबान राहू शकतो, सक्रियरित्या आत येईल असं मला तरी वाटत नाही.
सर, मधातल्या कालखंडामध्ये विषय असा चालू होता आपल्या भारतामध्ये की युद्ध केव्हा होईल, युद्ध केव्हा होईल. काही काही लोकांना साशंकता होती की हा युद्धाचा काळ नाही आहे, युद्ध केल्यामुळं खूप आपण मागं जाऊ. वेगवेगळ्या कमेंट्स पण चालू होत्या. परंतु ह्या कालखंडामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहाजी आणि राजनाथ सिंग आणि आपले भारतीय वायुदलाचे असेल, सैनिक दलाचे असेल, तसेच नेव्हीचे ऑफिसर असेल, या मिळून जी इतक्या सुंदर प्रकारे यांनी व्यूहरचना तयार केली की पाकिस्तानने कोणते जर रॉकेट लॉन्चर डागले, कोणतेही जर पाठवले आपल्याकडे विमानं, तरी आपण त्याला हवेतल्या हवेत त्यांना समाप्त करतो आहे. कोणत्याही प्रकारचं आजपर्यंत आतापर्यंत तरी नुकसान झालेलं नाही आहे आणि भारताने अतोनात त्यांचं नुकसान त्या ठिकाणी करू लागला. लाहोर असेल, सियालकोट असेल, इस्लामाबाद असेल, अशा बरेचसे त्यांचे ठिकाणं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करू लागला. तर आपण काय सांगता, ही व्यूहरचना कशी वाटते तुम्हाला?
अच्छा, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात ज्या काही बैठकी झाल्या त्या सर्व बैठकीमधली एक गोष्ट प्रामुख्याने मला अशी दिसली की त्यांनी लष्कराला सूट दिलेली आहे की जे काही निर्णय घ्यायचे आहे ते तुम्ही घ्या. आणि लष्कराला जेव्हा आम्ही सूट देतो त्यावेळी एक लष्करी स्तरावर राजकीय हस्तक्षेपाऐवजी जी व्यूहरचना होते त्यामध्ये निश्चितच मला असं वाटतं की आपल्याला मोठं यश प्राप्त करता येते. राहिला प्रश्न, आपण आताही कराचीपर्यंत जातो आहे, लाहोरमध्ये आपण हमला करतो आहे, तर हे आपण पहिल्यांदा घडलेलं नाही आहे. 1965 युद्ध असेल, 71चे युद्ध असेल या किंवा त्यानंतर घडलेलं कारगिल असेल, आपण मोठा विजय संपादन करत आलेलो आहोत, कारण भारताकडे एक मोठी लष्करी ताकद आहे. आणि राहिला प्रश्न की आपल्याला असं वाटतं की एकदाचा प्रश्न हा सोडून टाकावा, पाकिस्तानवर हमला करावा, पाकिस्तान नष्ट करावं, जम्मू काश्मीर आपल्या ताब्यात घ्यावं. परंतु एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने लक्षात घ्यावी लागते की आंतरराष्ट्रीय समुदायाची भावनासुद्धा आंतरराष्ट्रीय युद्धामध्ये अतिशय महत्त्वाची असते. आणि भारताची परराष्ट्र धोरणाचा भाग जर आम्ही तपासला तर आमचं धोरण हे साम्राज्यवादी नसल्याने आम्ही पाकिस्तानवर अटॅक कधीही प्रथम केलेला नाही. पाकिस्ताननं प्रत्येकदा अघोषित युद्ध केलं आहे, हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. यानी या अघोषित युद्धामध्ये आम्ही प्रत्येकदा पाकिस्तानला फक्त उत्तर देतो आहे आणि आम्ही पाकिस्तानला उत्तर देतो आहे, म्हणून आंतरराष्ट्रीय पटलावर भारताला कुठलीही भीती नाही असं मला वाटतं.
एक सर, शेवटचा प्रश्न. युद्ध चालू होण्याअगोदर ज्यावेळेस सिंधू करार आपण रद्द केला त्यावेळेस त्या देशाचे मंत्री बिलावल भुत्तो यांनी म्हटलं होतं, जर कधी सिंधू करार रद्द केला तर रक्ताचे पाट वाहतील, रक्ताच्या नद्या वाहतील. आणि तिथले बरेचसे असे जे मंत्री की ज्यांनी बेभान वक्तव्य केलं होतं की आम्ही अणुबॉम्बचा वापर करू, परंतु ते आज कुठं दिसत नाही, त्यांचं स्टेटमेंट दिसत नाही. विशेष करून त्यांनी त्यांचे जे परिवार आहे हे विदेशामध्ये शिफ्ट केले. त्यांच्यामध्ये एवढी भीती तयार झालेली आहे की जे इतके जोरजोरात कल्ला करत होते, जोरजोरात बोलत होते की आम्ही रक्ताचे पाट वाहू, रक्ताच्या नद्या वाहू, आज सर ते कुठंच दिसत नाही आहे. स्वतःचा परिवार वाचवण्यासाठी त्यांनी त्यांना त्यांच्या परिवाराला विदेशात शिफ्ट केलं. स्वतःचे जे नागरिक आहे पाकिस्तानचे त्यांना वाऱ्यावर सोडलं. आज जे आपण बघतो या युद्धामुळं जे पाकिस्तानी लोकांची धावपळ होती, आधीच तर त्यांचे आर्थिक संकट सापडलेलं आहे, खाण्याची व्यवस्था नाही आहे, तिथं प्रत्येक वस्तू एकदम महागात महाग झालेली आहे. विचारायचं तुम्हाला, आपले भारतीय जे राजकारणी असतील, त्याचे पंतप्रधान असतील, विरोधी पक्षाचे असतील, ते भारतासोबत इतक्या ठामपणे उभे आहेत, ते भारताला सपोर्ट करत आहे. परंतु तिथले जे राजकीय आहे ते त्यांच्या परिवाराचा जीव वाचवण्यासाठी ते विदेशात त्यांना शिफ्ट करत आहे. ते फक्त स्वतःचा विचार करत आहे, त्यांच्या नागरिकांचा विचार करत नाही आहे. हे किती मोठं साम्य वाटतं तुम्हाला? हा त्यांनी हार मानल्यासारखं वाटतं तुम्हाला की कसं वाटतं सर?
एक लक्षात घ्या, भारतामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये एक सुदृढ लोकशाही प्रस्थापित झाली. पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून विचार केला तर 1947मध्ये त्यांनाही स्वातंत्र्य मिळालं, भारतालाही स्वातंत्र्य मिळालं, पण पाकिस्तानमधली लोकशाही जी आहे ती सुदृढ बनली नाही. त्याचा परिणाम असा झाला की त्या सरकारवरच लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. म्हणून बलुचिस्तानची वेगळी भूमिका आहे, खैबरची वेगळी भूमिका आहे, पंजाब वेगळी भूमिका सांगतो आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथे लष्करांचं प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण मजबूत सरकार तिथे नाही आहे. आणि एकूणच आढावा जर आपण घेतला तर तिथील लोकशाही सरकार उलथून तिथलं लष्कर हे सरकार ताब्यात घेते, चालविण्याचा प्रयत्न करते. मुशर्रफचं इथे आपल्याला उदाहरण देता येईल. अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानचा जो विश्वास आहे, आत्मविश्वास जो आहे तो संपुष्टात आला. म्हणूनच लष्करांचा परिवार असेल, सरकारचा परिवार असेल, तो विदेशामध्ये पाठविला जातो. याचा अर्थ एक प्रामुख्याने लक्षात घ्या की तो देश केव्हाही दहशतवाद्याच्या ताब्यात देण्याची राज्यकर्त्यांची तयारी यामधून आपल्याला दिसते. राहिला प्रश्न लष्कराचा, तर लष्कराला माहिती आहे की आमच्याकडे अमेरिकेचं सैनिकी मदत आहे, चीनची सैनिकी मदत आहे. इथे मी एक उदाहरण देतो की हे पाकिस्तानी लष्कराला चांगलं माहीत आहे की चीनकडून आम्ही जे F-17 खरेदी केलं आहे त्याची ताकद काय आहे. दहशतवाद विरोधी लढाईमध्ये अमेरिकेने जेव्हा F-16 पाकिस्तानला पुरविलं, तेही दोन्हीही लढाऊ विमान भारताच्या मिग-21ने या 2 दिवसामध्ये पाडले. याचा अर्थ तिथे असुरक्षितता आहे. आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, आमच्याकडे सैनिकी शक्ती आहे, यावरच मुळात चीनच्या लष्कराचा विश्वास नाही. म्हणूनच ह्या अशा गोष्टी घडत आहेत.
धन्यवाद सर. आज जे भारत पाकिस्तान जे युद्धाची परिस्थिती, जे युद्ध चालू आहे, पाकिस्तानामध्ये एक वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण आहे. स्थानिक जे लोक आहेत त्यांना राजकीय लोक कोणत्याही प्रकारचा सपोर्ट करत नाहीये, ते स्वतः विचार करतात. परंतु तीच उलट परिस्थिती भारतामध्ये आहे. भारतातले प्रत्येक राजनीतिकार हे स्वतःला सक्षम आणि भारतीय नागरिकांचा कसा आत्मविश्वास वाढेल, भारतीय नागरिकांमध्ये कसं अभिमानाचं वातावरण राहील, अशा प्रकारे आपलं भारत सरकार या ठिकाणी सर्व चालवत आहे. आणि विशेष करून जो आपले विरोधी पक्षनेते असतील किंवा विरोधी पक्ष असतील सर्व प्रकारचे, ते ठासून सांगतात की आम्ही देशाच्या पंतप्रधानासोबत आहे, भारत सरकारसोबत आहे. भारत सरकार जो पण निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस राज्यघटना लिहिली होती त्यावेळेस हा आपला देश सर्व धर्म समभावावर आधारित आपण तयार केला होता आणि आज त्या सर्व धर्म समभावाची ताकद हा भारत देश पूर्ण जगाला दाखवून देत आहे की सर्व धर्म समभावाची ताकद आहे. मी सर्व नागरिकांना एकच आवाहन करतो की भारत सरकार आपल्या ज्याप्रमाणे आपल्याला ब्लॅकआउट असेल, मॉकड्रिल असेल किंवा इतर ज्या इंस्ट्रक्शन देतील युद्धाच्या काळात, कारण युद्ध वाढवू शकतं हे सांगता येत नाही वाढणार की नाही, परंतु जसजशा सरकारच्या सूचना येतील, त्या सर्व भारतीय नागरिकांनी त्याचं पालन करावं असे आवाहन करतो. युवा क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक विजय यादव. जय हिंद.